सौरभ, हा चावी फेक ना. आणि ऐक, गाडीमध्ये डिझेल टाक. अबे, तुझ्या गाडीमध्ये डिझेल असतो का कधी? अरे, डिझेल तर फुल यार गाडीमध्ये. मग काय म्हणतो? हॅलो भाई, तुला एक फोटो पाठवलाय, शर्ट बघ ना एकदा कसं आहे. अरे, मग मला घेऊन जायचं ना रे सोबत. अरे भाई, येताना दिसला होता, आवडला म्हणून घेतोय. बरं थांब, बघतो. भाऊ ऐक ना, मला तुझी गाडी लागत होती बघ, मला थोडं गर्लफ्रेंडला भेटायला जायचंय. अरे यार, गाडी नाही देऊ शकत, मला काम असतात. हा भाई, हा मस्त एकदम, घेऊन टाक. बरं ठीक आहे, येतो.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
हा चावी. बरं ऐक ना, तू दुसऱ्या कोणत्याच मुलाला गाडीची चावी का देत नाही? मी जर मागितले तर मला तर कधीच नाही म्हणत नाही, असं का? अरे भाई, तुझ्यासारखा मित्रपणा ते नाही करू शकत म्हणून. आणि कसं आहे ना, मित्र हा एकच असतो, बाकी सगळी गर्दी असते आणि तो मित्र तू आहे माझा. भाई, मी जास्त पैसा तर नाही कमवला, पण मित्र कमवला, ते पण तुझ्यासारखा. बरं चल, एक काम आहे, तेवढं करून येऊ. चलो.